कर्ज वसुली झालेली आहे तसेच आपल्या या संस्थेला अवर्ण मिळालेला आहे आणि या संस्थेला आपल्याला भेटलेले आहे आणि कधी जिल्ह्यामध्ये आग्राकडून राहिलेली आहे वसुलीमध्ये आणि कर्ज वाटप मध्ये कोणत्याही या संस्थेमध्ये जास्तही साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी साहेबांना विनंती करतो की आम्हाला पाच प्राग देण्याचे यावे जेणेकरून आम्ही त्या प्रागमध्ये शेतकऱ्याचा धान्य साठा होऊन शेतकऱ्याला अल्प दरात कर्ज उपलब्ध करून देऊ हे आमच्या या सोसायटीचा कधीही जो आमचा जो वसुली राहते कधीही ब्याऐंशी टक्केचा वर हो राहते आणि अवभर्गामध्ये आम्ही राहिलेलो हे बँक लेवलवर आम्ही जवळपास शंभर टक्के आमची वसुली झालेली राहते तर आम्हाला जे नवीन सभासद आहे या नवीन सभासदाला कर्ज देण्याचं तुम्ही आम्हाला आश्वासन द्यावं तसेच अशी विनंती करतो की मार्केट कमिटी मार्फत येथे जागा उपलब्ध आहे त्या आमच्या भागामध्ये जवळजवळ वीस किलोमीटर येथे एक पेट्रोल पंप चालू करण्याचा यावा अशी मी मार्केट कमिटीला विनंती करतो तसेच सोसायटीच्या जे आमचे नेहमी कर्तव्य कर्ज भरणारे आहे जे शेतकरी इतकं पैसे आणलं इतकं सोपानी पैसे आणल्यानंतर खर्च केल्याने त्याचं डबल नुकसान होतो आणि हे डबल नुकसान झालं तर तुमच्या राजकारणामध्ये कधीही इंटरफेअर करत नाही परंतु माझी एक प्रामाणिक इच्छा आहे का गाव हा एक ऐतिहासिक गाव आहे अंधारी गावाला एक आगळा वेगळा महत्व आहे हे सिल्लोड तालुक्यातील ओटावर मार मोजणारे काही गावामध्ये या गावाचा गावा समाविष्ट आहे तीस वर्ष सदाशिव पाटील दांडे सर्वांनी गावाचा राजकारण करताना या ठिकाणी त्यांच्या कार्यकाळामध्ये